भारतातील दहा जागतिक वारसा स्थळे. मित्रांनो, भारतात असणारी जागतिक वारसा स्थळे ही युनेस्को या संस्थेने सूचीबद्ध केलेली आहेत. जगातील युनेस्को या संस्थेला United Nation Educational, Scientific and Cultural Organization म्हणून ओळखले जाते. भारतात एकूण चाळीस जागतिक वारसा स्थळे आहेत, ज्यामध्ये बत्तीस सांस्कृतिक, सात नैसर्गिक आणि एक मिश्रित वारसा स्थळ आहे. भारतात असणाऱ्या जागतिक वारसा स्थळांना पाहण्यासाठी संपूर्ण जगभरातून अनेक पर्यटक मोठ्या उत्सुकतेने येत असतात. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपले आणखी एका मनोरंजक आणि इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओमध्ये. आज आपण या व्हिडिओमधून भारतातील दहा जागतिक वारसा स्थळांबद्दल जाणून घेणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. नंबर दहा, राणी की वाव. राणी की वाव हे ठिकाण गुजरातमधील पाटण शहरामध्ये आहे. बावडी किंवा वाव या नावाने ओळखल्या जाणाऱ्या अनेक विहिरी या ठिकाणी आहेत. या विहिरींमध्ये पाण्यापर्यंत पोहोचण्यासाठी पायऱ्या असतात. इसवी सन एक हजार त्रेसष्ट मध्ये राणी उदयमती यांनी या वाव बांधल्या. या ठिकाणी जवळपास पाचशे पेक्षा जास्त मूर्त्या पाहायला मिळतील, ज्या भगवान विष्णू आणि त्यांच्या अवताराला समर्पित आहेत. बावीस जून दोन हजार चौदा मध्ये राणी की वाव या ठिकाणाला युनेस्कोच्या जागतिक वारसा स्थळांच्या यादीत समाविष्ट करण्यात आले. नंबर नऊ, खजुराहो. खजुराहो हे प्रसिद्ध ठिकाण भारतातील मध्य प्रदेश या राज्यात आहे. हे प्राचीन मंदिर इसवी सन नऊशे पन्नास ते एक हजार पन्नास दरम्यान चंदेल राजांनी बनवले होते. या ठिकाणी आपल्याला हिंदू आणि जैन धर्मातील वास्तुकलांचा संगम पाहायला मिळतो. त्याचबरोबर हे ठिकाण कामुक मूर्तिकलेसाठी देखील संपूर्ण जगभरात प्रसिद्ध आहे. प्राचीन काळात खजुराहोला खजूर या नावाने ओळखले जायचे. खजुराहोमध्ये पंच्याऐंशी मंदिरे आहेत, त्यातील काही मंदिरे खूपच प्रसिद्ध आहेत. इसवी सन एकोणीसशे शहाऐंशी मध्ये खजुराहो या ठिकाणाला युनेस्कोच्या जागतिक वारसा स्थळांच्या यादीत समाविष्ट करण्यात आले. नंबर आठ, पडतकल. पडतकल हे ठिकाण कर्नाटकच्या बागलकोट या जिल्ह्यामध्ये आहे. हे ठिकाण ऐतिहासिक मंदिरांसाठी जगप्रसिद्ध आहे. दरवर्षी या ठिकाणी जानेवारी ते फेब्रुवारी दरम्यान चालुक्य महोत्सव भरवला जातो. हा महोत्सव पाहण्यासाठी बरेच पर्यटक मोठ्या उत्सुकतेने येत असतात. आठव्या शतकात बांधलेली ही मंदिरे द्राविड आणि स्थापत्य शैलीतील आहेत. इसवी सन एकोणीसशे सत्त्याऐंशी मध्ये पडतकल या ठिकाणाला युनेस्कोच्या जागतिक वारसा स्थळांच्या यादीत समाविष्ट करण्यात आले. नंबर सात, हम्पी. हम्पी हे ठिकाण कर्नाटकमधील तुंगभद्रा नदीच्या तीरावर वसलेले आहे. हे एक ऐतिहासिक पर्यटन स्थळ आहे. या ठिकाणी जवळपास पाचशे पेक्षा जास्त पुरातन वास्तू आहेत. हम्पी हे ठिकाण जगातील सर्वात संपन्न शहरांपैकी एक आहे. एकेकाळी हे शहर विजयनगर साम्राज्याची राजधानी होती. विरूपाक्ष मंदिर हे हम्पीमधील प्रमुख मंदिरांपैकी एक आहे. हे मंदिर भगवान शंकराला समर्पित आहे. आपल्यापैकी बऱ्याच जणांनी हम्पीमधील अवशेष हे पन्नास रुपयाच्या नोटीवर देखील पाहिले असतील. इसवी सन एकोणीसशे शहाऐंशी मध्ये हम्पीला युनेस्कोच्या जागतिक वारसा स्थळांच्या यादीत समाविष्ट करण्यात आले. नंबर सहा, बोधगया. बोधगया हे ठिकाण बिहारच्या गया जिल्ह्यात आहे. बोधगया हे ठिकाण महाबोधी मंदिरासाठी जगप्रसिद्ध आहे. या ठिकाणी असणारे बोधी नावाच्या वृक्षाखाली बसूनच भगवान गौतम बुद्धाला ज्ञानप्राप्ती झाली असे मानण्यात येते. बौद्ध धर्मात बोधगया, कुशीनगर, लुंबिनी आणि सारनाथ ही चार पवित्र स्थाने आहेत. बोधगया या ठिकाणाला भेट देण्यासाठी संपूर्ण जगभरातून अनेक लोक या ठिकाणी येत असतात. दोन हजार दोन मध्ये या महाबोधी मंदिराला युनेस्कोच्या जागतिक वारसा स्थळांच्या यादीत समाविष्ट करण्यात आले. नंबर पाच, भीमबेटका.
भीमबेटका हे ऐतिहासिक ठिकाण मध्य प्रदेशमधील रायसेन जिल्ह्यात आहे. भारताच्या आदिम संस्कृतीचे अवशेष या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतील. जवळपास एक लाख वर्षापूर्वी मानव या ठिकाणी राहत होते असा अनेकांचा तर्क आहे. या ठिकाणी अनेक भित्तिचित्रे आहेत आणि ही भित्तिचित्रे भारतातील सर्वात प्राचीन भित्तिचित्रे म्हणून ओळखली जातात. मध्य प्रदेशमध्ये असणाऱ्या या ठिकाणाला भीम बैठक म्हणूनही ओळखले जाते. दोन हजार तीन मध्ये भीमबेटका या ठिकाणाला युनेस्कोच्या जागतिक वारसा स्थळांच्या यादीत समाविष्ट करण्यात आले. नंबर चार, महाबलीपुरम. महाबलीपुरम हे ठिकाण दक्षिण भारतातील एक ऐतिहासिक आणि प्राचीन केंद्र म्हणून ओळखले जाते. चेन्नई या शहरापासून हे ठिकाण जवळपास साठ किलोमीटर एवढ्या अंतरावर आहे. पुराणामध्ये प्रसिद्ध असणाऱ्या बलिराजावरून या गावाला महाबलीपुरम हे नाव ठेवण्यात आले. मम्मलापुरम असेही या गावाचे प्राचीन नाव आहे. या ठिकाणी अखंड दगडात खोदलेली मंदिरे हीच महाबलीपुरमची वैशिष्ट्ये आहेत. इसवी सन एकोणीसशे चौऱ्याऐंशी मध्ये महाबलीपुरम या ठिकाणी असणाऱ्या लेण्यांना जागतिक वारसा स्थळ म्हणून घोषित करण्यात आले. नंबर तीन, अजिंठा लेणी. अजिंठा लेणी हे ठिकाण महाराष्ट्राच्या औरंगाबाद जिल्ह्यात आहे. औरंगाबादपासून या लेण्या जवळपास शंभर किलोमीटर एवढ्या अंतरावर आहेत. भारतीय शिल्पशैलीचा उत्कृष्ट नमुना असणाऱ्या या लेण्या भारतातील सर्वाधिक भेट दिल्या जाणाऱ्या पर्यटन स्थळांपैकी एक आहेत. बौद्ध धर्माशी संबंधित चित्रण आणि कारिगिरीचे उत्कृष्ट नमुने या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतील. या लेण्यांमध्ये एकोणीस बौद्ध लेण्यांचा समावेश आहे. इसवी सन एकोणीसशे त्र्याऐंशी मध्ये अजिंठा लेण्यांना युनेस्कोच्या जागतिक वारसा स्थळांमध्ये समाविष्ट करण्यात आले. नंबर दोन, कोणार्क सूर्य मंदिर. कोणार्क सूर्य मंदिर हे भारतातील एक ऐतिहासिक मंदिर आहे. हे मंदिर ओडिसा राज्यातील कोणार्क या गावामध्ये आहे. या मंदिराला ब्लॅक पागोडा या नावाने देखील ओळखले जाते. या ठिकाणी असणारा बारा चाकाचा सूर्यरथ, त्याला जोडलेली सात घोडे अशी या मंदिराच्या स्थापत्याची कल्पना आहे. येथे असलेल्या सूर्यरथाची कल्पना ही इतर कोणत्याही सूर्यमंदिरात दिसत नाही. इसवी सन एकोणीसशे चौऱ्याऐंशी मध्ये सूर्यमंदिराला जागतिक वारसा स्थळ म्हणूनही घोषित केले. नंबर एक, ताजमहल. ताजमहल ही ऐतिहासिक वास्तू उत्तर प्रदेशमधील आग्रा या ठिकाणी आहे. इसवी सन सोळाशे त्रेपन्न मध्ये मुघल बादशाह शहाजहानने तिच्या प्रिय पत्नी मुमताजच्या स्मरणार्थ ताजमहल बनवला. ताजमहल ही वास्तू जगातील सात आश्चर्यांपैकी एक आहे. ताजमहल ही वास्तू मुघल स्थापत्यकलेचा एक उत्कृष्ट नमुना आहे. भारताबरोबर संपूर्ण जगभरातील अनेक पर्यटक मोठ्या उत्सुकतेने ताजमहलला भेट देण्यासाठी येत असतात. इसवी सन एकोणीसशे त्र्याऐंशी मध्ये ताजमहलला जागतिक वारसा स्थळांच्या यादीत समाविष्ट करण्यात आले. तर मित्रांनो, आज आपण भारतातील दहा जागतिक वारसा स्थळांबद्दल जाणून घेतले आहे. तुम्हाला भारतातील कोणकोणत्या वारसा स्थळांना भेट द्यायला आवडेल ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि हा जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचे बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून अशाच प्रकारचे व्हिडिओ आपल्यापर्यंत येत राहतील.